पालकमंत्र्याला असं म्हणायचंय की जोपर्यंत पेट्रोल चारशे रुपयापर्यंत पोहोचत नाही देशामध्ये तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही. काँग्रेसची कामं जर आपण सांगत बसलं तर दिवस पुरणार नाही, परंतु काँग्रेसच्या राज्यामध्ये सिलेंडर चारशे रुपये होतं, पेट्रोल सत्तर रुपये होतं. परंतु या ठिकाणी काल पालकमंत्री त्यांची की मी क्लिप वाजून दाखवतो, त्याच्या अगोदर दोन मिनिटं बोलतो. त्यांनी काय सांगितलं की पाकिस्तानमध्ये पेट्रोल चारशे रुपये पार त्या ठिकाणी मिळते, बिस्लरीचं पाणी दोनशे रुपये लिटर मिळते कुठं पाकिस्तानमध्ये, आणि अंड दीडशे रुपयाचं पाकिस्तानमध्ये अंड मिळतंय. म्हणजे त्यांना काय म्हणायचंय की आपली महागाई जोपर्यंत चारशे रुपयेपर्यंत जात नाही डिझेलची तोपर्यंत महागाई आपल्या देशामध्ये नाही असं आपण म्हणायचं. त्यांची एक क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवतो, कारण शेवटी पालक
अहो, ज्या पाकिस्तानमध्ये पेट्रोलचा भाव चारशे रुपये, चारशे रुपये लिटर, पाण्याची बाटली आपली एक लिटरची दोनशे रुपयाला मिळते, अंडा आपल्याला दीडशे रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
आपल्या पालकमंत्र्याला असं म्हणायचंय की जोपर्यंत पेट्रोल चारशे रुपयापर्यंत पोहोचत नाही देशामध्ये तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही. बिस्लरीचे पाण्याची बॉटली ज्या जोपर्यंत दोनशे रुपयेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही असं आपलं पालकमंत्री स्वतः म्हणतायत, मी म्हणत नाही. महागाई कशी कमी करायची ही त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाहिजे. ते राहिलं बाजूलाच आणि पाकिस्तानच्या गप्पा भारत देशामध्ये मारतायत. आपल्याला काय घेणं देणं ते पाकिस्तानचं, हा विषय आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.